किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.
हा आहे तरी कोण या सिरीजच्या दुसऱ्या सत्रात आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मत्तयाच्या शुभवर्तमानापासून आरंभ करीत आपण पाहणार आहोत की येशू ख्रिस्त हा आहे तरी कोण. मत्तय 1:1 मध्ये असे लिहिले आहे की अब्राहमाचा पुत्र दावीद याचा पुत्र जो येशू ख्रिस्त त्याची वंशावळी. इथे प्रभू येशू ख्रिस्त हा दाविदाचा पुत्र आहे असे म्हटले आहे. दाविदाच्या मृत्यूनंतर जवळजवळ 1000 वर्षांनी प्रभू येशूचा जन्म झाला, म्हणून तो प्रत्यक्षात शलमोनासारखा दाविदाचा पुत्र नाही, तर तो देहदृष्ट्या दावीद वंशात जन्मला, म्हणून त्याला दाविदाचा पुत्र व दाविदाचे संतान असेही म्हटले आहे. रोम 1:3, प्रकटीकरण 22:16. प्रियांनो, नवीन करारात 15 पेक्षा अधिक वचनात प्रभू येशू ख्रिस्ताचा उल्लेख दाविदाचा पुत्र म्हणून करण्यात आला आहे. एक कनानी स्त्री प्रभू येशूला म्हणाली, अहो दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. दोन आंधळे प्रभू येशूला म्हणाले, अहो दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. लोक मोठ्याने गजर करीत प्रभू येशूला म्हणाले, दाविदाच्या पुत्राला होसान्ना. जेव्हा जेव्हा प्रभू येशूला लोकांनी दाविदाचा पुत्र या नावाने संबोधिले तेव्हा शास्त्री व परुषांना ते आवडले नाही, कारण त्यांना ठाऊक होते की दाविदाचा पुत्र हे शीर्षक पुढे येणाऱ्या मसीहासाठी आहे व ते प्रभू येशूला मसीहा समजत नव्हते व स्वीकारत देखील नव्हते. प्रियांनो, ख्रिस्त या शब्दाचा अर्थ आहे मसीहा. म्हणजे जेव्हा आपण त्याला प्रभू येशू ख्रिस्त असे संबोधितो तेव्हा तो दाविदाचा पुत्र आहे असे प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या जाहीर करतो. तर चला श्रोते हो, यापुढे त्याला केवळ येशू असे न संबोधता प्रभू येशू ख्रिस्त असे म्हणूया, कारण तो मसीहा आहे व तो दाविदाचा पुत्र आहे. या मसीहाला, दाविदाच्या पुत्राला अधिक ओळखूया व त्याबद्दल अजून जाणून घेऊया की हा आहे तरी कोण.